नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा हा जो आपला informative video आहे तो बेसिकली सिडकोशी जी नवीन घरं येणार आहेत त्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. पाहिजे तर मी लिंक शेअर करतो, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन चेक करू शकता. सो त्या आधारितच जे चेंजेस झालेले आहेत त्याच्यावरतीच हा व्हिडिओ आहे. जर चेंजेस झालेले आहेत तर एक खुशखबर आहे. तर असं नाही आहे की ज्या लॉटरी येणार आहे ती नाही येणार आहे वगैरे, असं काहीच नाही आहे. तर लॉटरी येणार आहे पण अगोदर येणार आहे. तर ही सगळ्यांसाठीच एक चांगली अशी न्यूज आहे. जे लोक कमी किमतीमध्ये आणि एक रिजनेबल घरं बघतायत, जे नवीन घर बघतायत त्यांच्यासाठी ही न्यूज भरपूर चांगली आहे. तर आपण जाऊया त्या गोष्टीकडे ज्याची जी भरपूर इम्पॉर्टंट आहे. तर सिडकोचे जे नवीन अध्यक्ष आहेत माननीय sanjay shirsat यांनी दिलेल्या मुलाखतीनुसार जी लॉटरी बारा किंवा तेरा ऑक्टोबरला दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती होणार होती, आता तीच लॉटरी दोन ऑक्टोबरला ते लोक काढणार आहेत, दोन ऑक्टोबरला. आणि त्याच्या रिलेटेड जी पण काही न्यूज असेल, मग जी पण काही डेट्स असतील ते एक तारखेलाच येतील. सो दोन ऑक्टोबरला हे तर म्हणजे हंड्रेड पर्सेंट आहे की लॉटरी निघणार आहे. आणि ज्याप्रमाणे मी आता तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो की किती फ्लॅट्स आहेत ते करून, तर टोटल फॉर्टी सेवन थाउजंड म्हणजे सत्तेचाळीस हजार घरं आहेत ज्यांच्यासाठी लॉटरी निघणार आहेत. आणि ही जी लॉटरी आहे ती basically book my CIDCO home या त्यांच्या प्रक्रियेमधून निघणार आहे. तो बुक माय cidco होम ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं की जो जो फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे तो कोणत्या माळ्यावरती आणि कोणत्या क्रमांकाचं घर त्याला हवं आहे ते चूज करू शकतो. तर त्याच्या रिलेटेड ज्या पण काही डिटेल्स असतील त्या एक तारखेला निघतील, तर ते ऑनलाईन दोन तारखेपासून चालू होईल. तर त्याच्यावरती मी तुम्हाला नक्की डिटेल्स नक्की मी शेअर करेन की कसं होईल, काय होईल. प्लस आता मी साईट व्हिजिटसुद्धा करणार आहे. Site visit in the sense SIM sample flats जे आहेत ते सुद्धा मी व्हिजिट करणार आहेत. तर ज्यांना कोणी एक दोन जणांनी रिक्वेस्ट केलेल्या होत्या की जर सॅम्पल फ्लॅट्स बघायला भेटले तर मी नक्की ट्राय करेन, व्हिजिट करेन ज्या ज्या लोकेशनला मला जाता येतं त्या लोकेशनला जाऊन, कारण ही जी घरं आहेत ती स्टेशनच्या ऑलमोस्ट जवळपासच आहेत. तर आपण नक्की व्हिजिट करू. एकदा मी व्हिजिट केलं की मी नक्की तुम्हाला प्रॉपरली तो ॲड्रेस सांगू शकतो. आणि जर आपल्याला सॅम्पल फ्लॅट्स बघायला भेटले तर ते सुद्धा मी नक्की दाखवणार आहे. तर तुम्हाला ती गोष्टसुद्धा उपयोगी पडेल घर बुक करण्याच्या वेळेस. ओके, तर ही एक गोष्ट होती. आणि जी टोटल घरं आहेत ज्याची लॉटरी निघणार आहे तर ती आहेत सत्तेचाळीस हजार घरं. तर सिडकोने टोटल सिक्स्टी फाईव्ह म्हणजे पासष्ट हजार घरं यावेळी काढलेली आहेत. त्यातली सत्तेचाळीस हजार घरं ही रेडी आहेत जी आत्ता लॉटरीमध्ये किंवा बुक माय सिडको होममध्ये त्यांनी जे अलॉट करतायत ते करून. प्लस बाकीची जी पंधरा हजार घरं आहेत, पंधरा हजार सतरा हजार घरं आहेत, त्याचीसुद्धा डिसेंबरपर्यंत ती घरं पूर्णपणे रेडी होतील आणि त्याच्यानंतर सिडको एक नोटिफिकेशन काढेल. कारण त्यातला डिटेल मला आत्ता सध्या नाही माहिती आहे, जर भेटल्या तर मी नक्की सांगेन. बट ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि भरपूर जणांनी मला विचारलं पण की फ्लॅट्सचे रेट्स काय आहेत, घराच्या किमती काय आहेत, रिझनेबल आहेत का? तर जर तर सांगण्याचं माझं तात्पर्य असं आहे की ज्याप्रमाणे माननीय अध्यक्ष sanjay shirsat यांनी सांगितलं की किमती दहा पर्सेंट किंवा दहा टक्क्याने कमी होतील, बट हे कन्फर्म तेव्हाच होईल जेव्हा नोटिफिकेशन येईल. बट एक रिझनेबल रेट असेल फ्लॅट्सचा, त्या घरांचा, depends on E W S, L I G आणि एल I जीमध्ये जे टू बी एच के आहेत, असा तो असा त्या घरांचा एक क्रमांक आहे. तर उत्पन्नाचा वगैरे पण आपण नंतर डिस्कस करूया. जे ई डब्ल्यू एससाठी आहे ते सहा लाखाचं आहे, त्यानंतर एल I जीसाठीचं पण आहे. ते लोक डिसाईड करतील, ज्यावेळी डिसाईड होईल त्यावेळी मी नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवून त्याच्यावरती प्रॉपरली गाईड करेन. आणि मी इवन ही गोष्टसुद्धा मला विचारायची होती की जे नऊशे दोन फ्लॅट्स निघालेले होते, ज्याच्या रिगार्डिंग मी लास्ट टाईम व्हिडिओ बनवलेला होता, त्याची लास्ट डेट आता अठ्ठावीस सप्टेंबर आहे. तर जे कोणी भा फॉर्म भरला नसेल ज्यांनी, त्यांनीसुद्धा फॉर्म भरावा. ज्या ज्या लोकेशनला ghansoli, कळंबोली आणि kharghar ला आहे, तीसुद्धा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. बट हीसुद्धा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲज पर जी सिडकोने काढलं आहे की book my CIDCO home first come first serve, तर ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर जे कोणी घर बघत आहेत, ज्यांना गरज आहे, त्या लोकांसाठी ही एक उत्तम अपॉर्च्युनिटी आहे. तर तुम्ही नक्की, मी डिटेल शेअर करेन त्याच्या अगोदर, बट ही एक खुशखबर द्यायची होती की ज्या डेट्स होत्या त्या प्रीपोन झाल्या आहेत, पोस्टपोन नाही झालेल्या आहेत. टोटल सत्तेचाळीस हजार घरं आहेत, ते लोकं अजून पंधरा हजार ते सतरा हजार घरं आहेत, पंधरा हजार ते सतरा हजार घरं अजून येणार आहेत डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतचं. तर या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या म्हणून मी आता हा व्हिडिओ बनवला आहे. अजून एक रिक्वेस्ट आहे, मी व्हिडिओज बनवतो आहे तर कंटिन्युअस माझा जो चॅनल आहे बेसिकली मी ट्रॅव्हल नंतर जे इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग्स असतात, मोटिवेशन ब्लॉग्स असतात, डेली लाईफवरती असतात, ते मी बनवण्याचा प्रयत्न करतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला त्याच्यामधून काहीही इन्फॉर्मेशन अशी भेटली असेल तर चॅनलला एक नक्की subscribe करा. subscribe करण्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त बेल आयकॉन दाबा, subscribe करा, बेल आयकॉन दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील सगळे. तर हीच एक रिक्वेस्ट आहे, कारण व्ह्युअर्स बघतात पण subscribe करत नाही आहेत. आणि अजून एक रिक्वेस्ट होती की व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा. जर <clears throat> knowledge तुम्हाला प्रॉपरली भेटत असेल तर नक्की शेअर करा पुढच्या लोकांनासुद्धा. जर काही अशी इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला वाटतं की प माझ्याकडून प्रॉपरली जात नाही आहे तर मला तुम्ही नक्की करेक्ट करू शकता. मी माझे जे करेक्शन्स आहेत ते करून मी परत एक अजून एक चांगला व्हिडिओ बनवेन, बट ती एक अपॉर्च्युनिटी मला द्या. तर सांगण्याच्या याच याच इम्पॉर्टंट गोष्टी होत्या सगळे सांगण्याचे, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर परत एकदा सगळ्यांना धन्यवाद. जे कोणी व्हिडिओ बघतायत वगैरे, ज्यांनी चॅनलला subscribe केलेलं आहे त्यांचं त्यांचंसुद्धा धन्यवाद. मी अजून असेच जे इन्फॉर्मेटिव्ह जेव्हासुद्धा मला वाटेल की सिडकोच्या रिलेटेड काही इन्फॉर्मेटिव्ह मी देऊ शकतो प्रॉपरली तुम्हाला नॉलेज, तर मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. पण माझे बाकीचेसुद्धा व्हिडिओ जे आहेत ते कंटेंट बेस्डच व्हिडिओ आहेत, काही असेच उगाच बनवायचे म्हणून नाही बनवत मी व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की subscribe करा, शेअर करा, लाईक करा. आणि मला एकच म्हणजे माझी अशी इच्छा आहे की जे कोणी घर बघतायत त्या सगळ्यांना घरं लागू दे ती. धन्यवाद. भेटूया आपण अजून एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.